डिश चांगली तयार केलीस.
मग केली तर बालडी आणलाय.
अजून किती टाइम लागेल?
वय वय
सावकाश टाकतो पाणी.
चिकन आहे हा.
काय ते पेटवतोयस?
आज मी कौल फ्राय चिकन बनवते, कौल फ्राय, ते पण चुलीवर.
या, तुझा जोडीदार कुठं आहे?
कौल घेऊन येतो आता. जोडीदार पण आला, काय बोलायचा, जोडीदाराला नाही ना टाईम. कौल फ्राय चिकन कौल ठेवतो असं मस्त याच्यावर.
हेच तर चांगला पेटव.
तो चांगला जालवणी करतो तो, थांब धुरटाय नको, मी फाटी आणीन. किसूला आज मी मिस करतोय, किसन भाईला मिस करतोय आज. काय करायचा,
असं तर आलास तर उघडा होऊन.
सुट्टी नाही ना त्याला,
हा
चार दिवस तर सुट्टी हवी ती.
हो.
तर हां, वडा मम्मीने वडा दिला नाही तर तुला एक घे. तेल आणलाय जरा ह्याच्यावर सोडायला. कवाल तापला की आपला.
आहे जो गरम गरम आहे.
हम्म
आता दाखव.
तू पण दाखव. गोपूचा वडा, मटन वा चिकन आहे हा, चांगला मॅरिनेट केला आहे, त्याच्यावर ठेवतो. अजून फाटे आणतो. इकडून जरा असं वर ठेवायला पाहिजे मला.
कौल फुटत नाही ना का फुटतो?
लय तापला तर जास्त नाही, बाय चान्स फुटला तर हां, म्हणजे खाली जाणार नाही ते.
हा का? हम्म.
त्या भेगत गेला तरी काय नाही, असं एकदम ओके मध्ये. पण चुलीला लिमिट आहे ना, तसं त्याला लिमिट नाही.
हम्म.
असू दे आता, इथं तर इथं. मग मी बोलले याच्यावरच कर म्हणून इथंच करतोय.
तवा अजून वा वाढवीन नंतर.
इकडे पुढे तापला नाही वाटतं अजून.
नाही, जरा डोम करतो तेव्हा तापल.
हां, कुलपाट्या हव्या त्या बारीक बारीक.
चिकन करून सांगतो, अंगावर डाग पडले पाहिजे म्हणून पांढरा शर्ट वाटला पाहिजे म्हणून.
अजून किती टाइम लागेल?
होईल होईल, टाइम लागू दे पण भारी होऊ दे. <laughs> अजून राहिला फिफ्टी पर्सेंट अजून बाकी आहे बनवायचा. हो दे रे, कधी कधी कवाल फुटतो फाट. खाना हाच का येत नाही वयला लोट कर मस्त.
ऐकतो कशात गेला. असं विसतो पाहिजे. हे किती आहेत पीस? दहा बारा आहेत वाटतं.
हो, हे अजून आहेत नाही, ते पण करायचे.
अजून आहेत.
ऑन the all done झालेला आहे.
वाईड अँगलला काढतो. झाला सगळा?
Done done.
चुलीत टाकतो, लवकर होईल. हा असा
ला
हात भाजेल.
आग पेटवली.
कोंबडी जलल.
कोंबडीची जलम जलम
धुतलोयस? सावकाश टाकतो पाणी.
आपण नंतर परत हे
अखे चुलीत पाणी टाकलास का फाट्यावर टाकलास?
आता बाकी नंतर मग आवरेल. लगेच एक मिनिट लागतो डन. लगेच पोटात शिजल ना शिजलेलं.
डिश चांगली तयार केलीस.
मग केली तर बालबी आणलाय.
चला रेसिपी झाली.
तोंड पाणी.
बघ तुला.
मी खाणार नाही, मी व्हिडिओ कराय.
व्हिडिओ व्हिडिओ.
चला तेवढी तरी आवड.